पूर्वी समाजात एखाद्या व्यक्तीच्या नावाचा उल्लेख न करता दादा, काका, बापू या टोपण नावाने हाक मारली जायची. बापू हे टोपण नाव फार कमी व्यक्तीसाठी वापरले जायचे. अंबाजोगाई शहरात स्वर्गीय ॲडव्होकेट आनंदराव चव्हाण बापू व स्वर्गीय भगवानराव लोमटे बापू या दोन व्यक्तींना शहरी व ग्रामीण भागातील प्रत्येक व्यक्ती बापू नावानेच ओळखले जात होते. अंबेजोगाई शहरात बापू या टोपण नावाने सर्वजण हाक मारतात ते व्यक्तिमत्व म्हणजे पत्रकारिता क्षेत्रात काम करत असले तरी सामाजिक क्षेत्रात बहुमोल योगदान असणारे आमचे परममित्र, दैनिक प्रजापत्र दैनिकाचे अंबेजोगाईचे प्रतिनिधी जगन बापू सरवदे आहेत. यांना शहर व ग्रामीण भागातून येणारा प्रत्येकजण जगनपेक्षा बापू नावानेच ओळखतो. धम्म परिषद असो की इतर प्रत्येक सामाजिक कार्यात जगनबापू सरवदेंचा सहभाग नाही असा कोणताच कार्यक्रम नसतो. दुसरे वैशिष्ट्य म्हणजे जगनबापू सरवदे फक्त माणसे उभे करतात असे नाही, शहरातील असो की ग्रामीण भागातून येणाऱ्या समाजाच्या कोणीही प्रत्येकाच्या अडीअडचणीला मदत करतात. त्यामुळे नगरपरिषद, जिल्हा परिषद, विधानसभा निवडणुकीत जगनबापू सरवदे कोणाच्या बाजूने असतात, त्यांनी कधीच भूमिका न घेता समाजातील वंचित घटकांना मदत करणे यावर त्यांचा जास्त भर असतो. पत्रकारिता क्षेत्रातील तसेच सामाजिक कार्याची दखल घेत त्यांना डॉक्टर बी आर. आंबेडकर राष्ट्रीय सन्मान 2025 या पुरस्काराने मुकुंदराज सभागृहात मान्यवरांच्या हस्ते पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळी सन्माननीय प्रदीप रोडे सर, ॲडव्होकेट राहुल बनसोडे सर, प्राचार्य डॉक्टर बाबासाहेब ठोंबरे सर, राजेंद्र घोडके साहेब, नागेश जोंधळे सर, प्राध्यापक राम गायकवाड सर आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. जगनबापू सरवदे यांना मिळालेल्या राष्ट्रीय सन्मान पुरस्काराबद्दल अंबेजोगाई शहरातील सर्व पत्रकार, राजकीय नेते, सामाजिक नेते, कार्यकर्त्यांनी त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव केला आहे.
काल एका संस्थेच्या वतीनं मला माझ्या सामाजिक आणि पत्रकारितेच्या क्षेत्राबद्दल राष्ट्रीय पुरस्कार देऊन मला गौरवण्यात आलं. गेल्या 30-35 वर्षापासून मी पत्रकारितेमध्ये विविध दैनिकातून काम केलेलं आहे. तसेच सामाजिक क्षेत्रामध्येही गेल्या 15 ते 20 वर्षापासून सातत्यानं काम केलेलं आहे. या दोन्हीची दखल संस्थेनं घेतलेली आहे. त्याबद्दल मला काल सन्मानपूर्वक समारंभामध्ये त्यांनी राष्ट्रीय पुरस्कार दिलेला आहे. आयोजकाचे मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.